जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views चॅनल आहे. व्हिडिओचा प्रारंभ कवाच चालू झाला आता, बरोबर ना? पण आज तुम्ही हे बघू शकता, ही ड्रेनेज लाईन इकडे करा शाहिद भाऊ, ड्रेनेज लाईन दाखवा तुम्ही पहिला. ड्रेनेज लाईन बघा, रस्ते बघा. आपण ह्या प्लॉटची जी शूटिंग केली होती, जेव्हा हे प्लॉट नव्हते, म्हणजे प्लॉटिंग पाडली नव्हती, त्यावेळेस आपण इथं आले होते आणि आपण तुम्हाला म्हटले होते एकदम जबाबदारीने की फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचे आणि वरती जे आहे खरेदी खत 7/12 म्हणजे कागदपत्र ह्यांना 30,000 रुपयाचा खर्च येणार आहे. मी तुम्हाला सगळं क्लिअर क्लिअर सांगत असतो. आणि हा जो प्लॅन जो आहे बघा, हायवे पासून अगदी 3 किलोमीटर अंतरावर आहे. हा जो प्लॅन जो देत आहे मी तुम्हाला, हे इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन आहे. हे विचार करू नका की इथं घर आहे, इथं हे आहे, ते आहे, इथं पाणी आहे का नाही. अहो सगळं सगळं होतो. अहो पहिला काय होतं माहिती का, जंगल असतो, त्याच्यामध्ये गाव होतं आणि गावाचे जे रूपांतर आहे ते शहरामध्ये होतात. मी तुम्हाला वारंवार सगळी माहिती देत असतो. जेव्हा आपण स्टार्टिंगला प्रारंभ जो झालेला असतो ना जागेचा, तेव्हापासून मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणत असतो. मंडळी, आज पण आपण या प्लॉट वरती पोहोचलेले आहे. ह्या प्लॉटचा तुम्ही किती सुंदर लेआउट ह्यांनी आखलेला आहे ते तुम्ही बघू शकता. प्रत्यक्षात 1-1 हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट त्यांनी केलेले आहे. 1-1 हजार स्क्वेअर फीट म्हणजे 1-1 गुंठा त्यांनी केलेला आहे. 1-1 गुंठ्यामध्ये तुमचा एक पाण्याचा नळ दिलेला आहे. बोरवेल कनेक्शन प्रत्येक प्लॉटला एक पाण्याचा नळ आणि प्रत्येक प्लॉटला ड्रेनेज लाईन त्यांनी पुरवलेली आहे. लाईटीचे खांब सुद्धा या प्लॉटमध्ये आहे. पण एवढं सगळं करत असताना पण ह्याचे जे रेट ठेवलेले आहे फक्त 4,30,000 रुपयाचे रेट आहे. आणि इथं बघायला गेलं तर इन्व्हेस्टमेंट असा आहे की तुम्हाला फक्त 1,30,000 रुपये डाऊन पेमेंट करायचंय. 1,30,000, बाकीचा जो EMI असणार आहे त्याला काही व्याज वगैरे काही नाहीये. बघा 1,30,000 कसे काय, तुम्ही आता येणार डायरेक्टली तुम्हाला 10,000 रुपये जो आहे 30,000 मधला तो बुकिंग अमाऊंट असणार आहे. मग त्यानंतर 20,000 रुपये जेव्हा तुमचा खरेदी खत असणार आहे त्यावेळेस तुम्हाला 20,000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे कॅशमध्ये ते पण. मग त्यानंतर तुमचा खरेदी खत 7/12 सगळं झालं तर त्याच दिवशी रजिस्ट्रेशन सिग्नेचर झाली त्याच दिवशी तुम्हाला 1 लाख रुपये डाऊन पेमेंट भरायचंय. आणि हे जे प्लॉट जे आहे तुमच्या नावावरती डायरेक्टली होणारे प्लॉट आहे. इथं डायरेक्टली तुम्हाला 1,30,000 मध्ये काय भेटतो, डायरेक्टली ताबा भेटू राहिलेले. बाकी बघा इकडं तिकडं बघू नका. मी तुम्हाला म्हणणार आहे की हा जो प्लॅन जो आहे 4,30,000 वाला हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे मंडळी. इन्व्हेस्टमेंट करा इथं, मी भविष्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंट इथं करू शकतात. इथं आज तुम्ही लावू शकतात पैसे इन्व्हेस्टमेंट. आणि बघायला गेलो 0% इंटरेस्ट आहे. आणि बघायला गेलं हे जे प्लॉट जे आहे ना, हे सुलभ हप्त्याच्या दरामध्ये तुमच्यासाठी 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट भेटू राहिलेले. मंडळी आज तुमच्यासाठी एवढी माहिती मी तुमच्यासाठी आणत असतो, पण तुम्ही काय बाबा सबस्क्राईब करत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की व्हिडिओ माझा कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, पुण्यामधून, महाराष्ट्रामधून किंवा कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून भारताच्या तुम्ही बघतात तेवढं कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि कमेंट बॉक्समध्ये हे पण लिहा की तुम्ही परदेशातून पण बघतात तर बरं वाटतं, चांगलं वाटतं. पण मंडळी एवढं नाही की बघा तुम्ही हे जे विचार करत असाल की आम्हाला पुण्यामध्येच पाहिजे आणि इथंच पाहिजे प्लॉट, तर प्लॉट भेटणार नाही. एखादा छोटासा घर भेटू शकतो, तो 150 स्क्वेअर फीटचा असू शकतो आणि त्याचं जे रेट असणार आहे 15-20 लाखाचा असणार आहे, भेटणार तुम्हाला सगळं काही भेटणार, पण तेच झोपडपट्टीच्या भागामध्ये भेटू शकतो. तिकडं पाण्याचा तर प्रॉब्लेम तर असणारच आहे, पण आजूबाजूच्या शेजारचा पण प्रॉब्लेम असणारच आहे तिकडं, कारण की भिंतीला भिंती चिटकून आहे. बरं, तुम्ही फ्लॅटमध्ये गेले, तुम्हाला असं वाटत असेल की फ्लॅटमध्ये मुक्तता भेटणार आहे आपल्याला, तर आजकाल फ्लॅटमध्ये पण पाण्याचा प्रॉब्लेम खूप चालू आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये फ्लॅट बघायला जावा, तिकडं जाऊन चौकशी करा. एखाद्या फ्लॅटचा व्यवहार तुमचा चालू असेल तर ब्रोकर, एजंट ब्रोकरच्या नादाला नका लागायचं आहे. तुम्ही जाऊन गुपचूपपणे जायचं, तिकडं चेक करायचं 2-3 दिवस, ते म्हणतात ना जासूसगिरी, ती करा तुम्ही, मग विचार करा की खरेदी करायचं का नाही. तिकडं 90% तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम सापडणारच आहे, कारण की पुण्यामध्ये मोठमोठ्या नामचीन सोसायट्या झालेल्या आहे. कुठपर्यंत कॉर्पोरेशनचं पाणी पोहोचणार आहे तुम्ही विचार करा. अहो जो तो जो आहे बोरवेलचाच पाणी आपल्या सोसायटीमध्ये देऊ राहिलेले आहे, पण त्याला पण टायमिंग आहे. पण तुम्ही बघा प्लॉट खरेदी केले कुठं पण पुण्याच्या अगदी जवळ आजूबाजू शेजारी तुम्ही खरेदी करा, तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये द्यायची गॅरंटी आमची आहे. पण काय होतं माहिती आहे का, आपल्याला त्या गोष्टी नको, आपल्याला त्या सवलती नको, आपल्याला पाहिजे फक्त झोपडपट्टीच्या एरियामध्येच पाहिजे. पण त्याच्या पलीकडे पण आपल्याला विचार करायला लागणार आहे. मंडळी आज 4,30,000 आपल्यासाठी हा प्लॉट आलेला आहे. वरती तुम्हाला 9028750499 नंबर दिसतो, बाजूला पण शाहिद भाऊचा नंबर दिसतो तुम्हाला. तुम्ही आमच्या दोघांच्या नंबरवरती थेट मेसेज करू शकतात प्लॉट व्हिजिटसाठी, तुम्ही अपॉइंटमेंट बुक करू शकतात. आमचा हा दोघांचा व्हॉट्सअपचा नंबर आहे, दोघांच्या व्हॉट्सअप नंबरवरती डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअपचा मेसेज पाठवा की आम्हाला हा प्लॉट बघायचा आहे. आता हा प्लॉटचा जो लोकेशन जो आहे नेमका कुठं आहे, पुण्यापासून एक बघू शकता ते 45 किलोमीटर अंतर आहे. हा हाय 45, पण तुम्हाला हा जो अंतर असणार आहे हे इन्व्हेस्टमेंटसाठी खूप सुंदर आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण इन्व्हेस्टमेंट तुम्ही करत असाल तर हा जो तुमच्यासाठी जो सिस्टम आम्ही आखलेला आहे की 1,30,000 तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आणि डायरेक्टली तुमचा ताबा तुम्हाला इथंच भेटणार आहे. म्हणजे प्लॉटचा ताबा हो, तुमचा ताबा तर तुमच्याकडे आहे, पण प्लॉटचा ताबा तुम्हाला भेटणार आहे. अशी सवलत तुम्हाला कोण देतो का डायरेक्टली ताबा? हा देतात लोक तुम्हाला, EMI ने तुम्हाला प्लॉट देतात. पण विचार करा तुम्ही की ते लोक तुम्हाला ताबा देतात का? हा मी खरं बोलणारा मनुष्य आहे, तुम्ही वाटलं चेक करा. बरेचसे लोक आमच्या पुणे एअरपोर्ट रोडला जो ऑफिस आहे तिथं आले पेपर घेऊन, पण आजपर्यंत त्यांना ताबा नाही भेटलेला. ते EMI वर EMI paid करत चाललेलं आहे. त्यांना ताबा का नाही भेटला? तिकडं पेपरामध्ये आम्ही वाचलं तर त्यांनी तिकडे लिहिलेलं आहे की संपूर्ण रक्कम भरा आणि ताबा मिळवा. पण आम्ही इथं पेपर वगैरे तसा बनवत नाही. हा, आणि त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम पण असतो की संमतीपत्र पण ते लोक देत नाही. पण आम्ही तुम्हाला जसं तुमचं संपूर्ण पैसा फिटला, संपूर्ण तुमचा EMI फिटला, तर आम्ही त्याच्या अगोदरच तुम्हाला ताबा पण देतो, संमतीपत्र पण देतो. आम्हाला माहिती, आम्हाला विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही संपूर्ण जो EMI असणार आहे, जो सुलभ हप्ता असणार आहे तो तुम्ही पेड करणार आहे, बरोबर ना? मंडळी, भरोसा आम्ही तुमच्यावर ठेवतो, तुम्ही काही एवढा पण भरोसा ठेवू शकत नाही की टोकन द्यायला येणार नाही इकडं. 1,30,000चा सवाल आहे फक्त, बाकीचे जे आहे 5 आणि 6 किंवा 7 हजाराचा तुम्हाला EMI बसणार आहे, ते तुम्ही आरामशीर पेड करू शकतात. मंडळी, व्हिडिओ तर भरपूर येत राहणार, अशा प्रॉपर्ट्या अशा प्लॉट तुम्हाला वारंवार तर आपण सांगतच राहणार, पण किती दिवस तुम्ही व्हिडिओ नुसते बघत राहणार? एक दिवस तरी तुम्ही खरेदी खतला याव, डायरेक्टली तुमच्या नावावरती कागदपत्र तर करून घ्यावं. अहो जास्त नाही, एक कारच्या किंमतमध्ये तुम्हाला प्लॉट देऊ राहिलेले. भेटू बघा मंडळी, मी भेटतो तुम्हाला, वारंवार हे सांगत असतो की भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, पण तुम्ही कवा भेटणार आहे तुम्ही मला सांगा, मला मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये कवा भेटणार आहे, बरोबर ना? मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, अजून रोज नवीन नवीन प्रकारचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो सबस्क्राईबचा बटन आहे तो दाबून ठेवा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views channel, agent ब्रोकरचे नाहीये, हे तुमचे आणि आमचे परिवाराचे चॅनल आहे, बरोबर ना? आपल्या परिवाराचे चॅनल आहे, तर लाईक बटन तर दाबा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.